धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालय येथे वाशी तालुक्यातून जे 2-3 गावाचे पवनचक्की संदर्भात त्यांची काही तक्रार होती या त्यांच्या काही शंका होती, त्याच्या संदर्भात आज इथे आपण त्यांचे शिष्टमंडळ आले होते, त्यांना आपण इथे आपला मीटिंग हॉलमध्ये बसून आपण त्यांची चर्चा केलेली आहे.
बोलू नका हो साहेब, बोलू नका, 2 मिनिट बाईट करा.
त्यांच्या जे काही अडीअडचणी आपण समजून घेतलेली आहे, त्यांचे निवेदन पण आपण स्वीकारलेली आहे आणि आपण आता आपला SDO आणि तहसीलदार DYSP यांना सगळ्यांना आदेश केलेली आहे या शेतकऱ्यांची जे काही तक्रार आहे त्यांना कंपनींना सगळ्यांना घेऊन बसून त्याच्या निरसन तक्रारचे निरसन केले पाहिजे आणि सर्व शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन काम केले पाहिजे असं आपण त्यांना सांगितलं आहे.
सर, गेली 6 दिवसापासून शेतकरी वाशीमध्ये उपोषण करत आहेत. ज्या पद्धतीने शेतकऱ्यांना मारहाण झाली, यानंतर जमिनीचा मोबदला जे तफावत आहे शेतकऱ्यांच्या रास्त मागण्या आहेत, मात्र प्रशासन ज्या पद्धतीने कंपन्यांवर कारवाई करायला पाहिजे ती कुठेतरी होताना दिसत नाही.
याच्यामध्ये जे उपोषणावर बसलेले शेतकरी आहे, आपण दर दिवशी आमच्या तहसीलदार स्वतः SDO तहसीलदार तिथे जाऊन त्यांच्याशी जायमोकेवर समक्ष त्यांनी चर्चा पण केलेली आहे आणि त्यांचे काही समस्या त्यांनी समजून घेतली आहे आणि तसं त्यांनी कंपनीला पण त्यांनी सूचना दिली आहे. आम्ही पण कंपनीचे प्रतिनिधीशी पण बोलून आपण त्यांना सांगितलं की तुम्ही SDOच्या संपर्कात राहा आणि तहसीलदारांनी संपर्क साधून आणि शेतकऱ्यांना जे काही त्यांना योग्य मोबदला मिळाले पाहिजे, ज्यांना अजून काही मिळाले नाही त्यांनी दिले पाहिजे आणि सगळ्यांना शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन त्यांनी संमती घेऊनच त्यांनी काम केले पाहिजे असं त्यांनी आपण त्यांना सूचना केलेली आहे.
व वाशी पोलीस ठाण्याचे PI Thorat साहेब हे तक्रार घेत नाही आणि शेतकऱ्यांना मारहाण करते, बसवून ठेवते रात्रात. हा प्रकार वारंवार सांगितलं पण त्यांच्यावर कुठलीही कारवाई काय झाली नाही. काय प्रकार आहे?
नाही, असं काय आमच्या निदर्शनास आलं नाही आहे. तसं असतील तर आपण SP मॅडमला सांगूया, याच्या दखल घेऊन योग्य ते निर्माण कारवाई करण्यात.
सर, दोन मावशी, पवनचक्की आणि प्रशासन शेतकरी यांच्यात मध्यस्थी व्हावं म्हणून प्रशासनाकडून एक समिती नेमली होती, त्या तक्रार निवारण समिती असं म्हणलं होतं.
थोरात साहेबाच्या समोर मी सांगतो.
ती समिती सर सध्या कार्यरत आहे का? कार्यरत असल्या तर किती तक्रारी प्रशासनाकडे आल्या आणि त्याच्यावर प्रशासनाने काय भूमिका घेतली?
हो, आता या पवनचक्की कंपनी संदर्भात समन्वय समिती जी आहे SDO स्तरावर, उपविभागीय स्तरावर समन्वय समिती आहे, तसेच जिल्हास्तरीय समन्वय समिती पण आहे. आपण ऑलरेडी या समन्वय समितींची 3दा बैठक घेतलेली आहे आणि लवकर आपण पुढच्या याच आठवड्यामध्ये पुढच्या समन्वय समिती बैठक आपण लावणार आहोत. आणि ऑलमोस्ट 300 सांगायला आनंद होती की 300 ऑलमोस्ट 50 तक्रार आली होती, त्याच्यापैकी ऑलमोस्ट आपण फक्त आता 90 तक्रार शिल्लक आहे. बाकी मोठ्या प्रमाणात आपण तक्राराची सुनावणी घेऊन त्याच्या आपण निकाली काढलेली आहे आणि याच्यामध्ये सगळे बऱ्याच शेतकरी आता ते संतुष्ट आहे. राहिलेले ज्या शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहे तो पण आपण मीटिंग घेऊन त्याचे पण आपण निरसन करणार आहोत. धन्यवाद.
कंपनीचं मुख्यालय जिल्ह्याला नाही.
ऑफिस असं आहे जिथे त्यांच्या सध्या काम सध्या सुरू आहे, त्यांच्या डंपयार्ड आहे, बट तरीही आपण कंपनीशी पत्रव्यवहार करून त्यांना आपण ही सूचना करतो की त्यांनी अधिकृत जर त्यांनी कार्यालय उघडत नसतील त्यांनी तालुका मुख्यालय आणि जिल्हास्तरीय मुख्यालय एक त्यांनी कार्यालय तिथे स्थापन करून त्याच्या अधिकृत पत्ता आहे प्रशासनाला आणि शेतकऱ्यांना कळलं पाहिजे असं त्यांना आपण सूचना करतो.
सर, एक शेवटचा प्रश्न आहे, बस शक्तीपीठ महामार्गाचं ह्याच्यावरून.
पण आपण हे सांगतो की आपण सर्व शेतकरी बांधवांसोबत संवाद साधून त्यांना विश्वासात घेऊनच आपण पुढचे काम करणार आहोत. धन्यवाद.